आमच्या घरी दुकान आहे, कस्टमरना आत येण्यासाठी सुद्धा हा रस्ता व्यवस्थित नाही आहे.
आणि जे पाऊस पडला तर हे पाणी कुठं जाणार? तर अजून त्यांनी पहिले गटर लाईन केली पाहिजे, ड्रेनेज लाईनची कामं केली पाहिजेत, मग रोडचं बघितलं पाहिजे. तर इथं काय आहे, प्रशासनचं म्हणजे महानगरपालिकेचा हा उलटा आंधळा कारभार चाललेला आहे.
नऊ महिने रखडून आता करून परत उकरण्याचा प्रयत्न करतायत.
सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत कोल्हापूर शहरातील सोळा रस्त्यांच्या कामासाठी शंभर कोटी तेहतीस लाखाचा निधी मिळालाय. कोल्हापूर महानगरपालिकेकडून या रस्ते कामाची वर्क ऑर्डर चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला काढण्यात आली. त्यानंतर पालकमंत्र्यांसह अन्य नेते मंडळींच्या उपस्थितीत या कामाचे उद्घाटन देखील करण्यात आलं. मात्र रस्त्याची कामं रखडली आहेत म्हणून कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी कंपनीच्या कार्यालयाबाहेर शंभर कोटीच्या कामाचं काय झालं असे फलक हातात घेऊन जोरदार घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन केले होते. त्यावेळी सत्तार मुल्ला यांनी कोल्हापूर महानगरपालिकाकडून या कामासाठी प्रतिसाद मिळत नसल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे वीस मे रोजी शहर अभियंत्यांना घेराव घालण्याचा इशारा कृती समितीने दिला होता. याची दखल घेऊन दोन दिवस अगोदर शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी या ठेकेदार कंपनीचे प्रकल्प व्यवस्थापक सत्तार मुल्ला यांच्यासह कोल्हापूर शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीसोबत महापालिकेत बैठक घेतली होती. त्यानंतर मिरजकर तिकटी ते पाण्याचा खजिना हा रोड एक साईड पूर्ण झालेला असता शाहू बँक चौक येथे पाण्याच्या पाईपलाईनसाठी दुसऱ्याच दिवशी रस्ता खोदण्यात आला. या अशा कामामुळे अनेक नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत.
आता हा जो रस्ता केलेला आहे महानगरपालिकेनं, ह्या रस्त्याची उंची किती ठेवली पाहिजे किंवा रस्त्याचं कर करण्यापूर्वी गटर्स लाईन किंवा ड्रेनेज लाईनची कामं किंवा पा पाण्याच्या लाईनची कामं करून मग रस्ता करायला पाहिजे होता. त्याच्या आधीच रस्ता केला आहे, त्यानंतर त्याची खुदाई पुन्हा होणार आहे लाईन टाकण्यासाठी. त्यानंतर आमच्या दारामध्ये त्यांनी दोन फूट रस्ता ढीगच लावून ठेवलेला होता, तो म्हणजे स ह्याचा खडीचा, तो आम्ही घरात उतरण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे. घरातल्या वयस्कर लोकांनी ये जा बाहेर कशी करायची, किंवा आता वडिलांना माझ्या दवाखान्यात न्यायचं आहे, त्यांना चढता सुद्धा येणार नाही ह्या रस्त्यावरून. ग आमच्या घरी दुकान आहे, कस्टमरना आत येण्यासाठी सुद्धा हा रस्ता व्यवस्थित नाही आहे. पावसाळा आता जर पाऊस चालू झाला तर पाणी सरळ आमच्या घरातच येणार आहे. हे पाणी आम्हाला दिवसरात्र बसून काढतच राहायला पाहिजे बाहेर. आता हे प्रशासनानं वेळीच लक्ष घातलं नाही तर नंतर इथं पण आंदोलन छेडलं जाईल.
आता आपण तुम्ही बघायला बघत आहात, हा इथं रोड चालू केलेला आहे काम. तर ह्या रोडची जवळजवळ की दीड फूट हाईट वर घेतलेली आहे आणि त्यातनं आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि जे पाऊस पडला तर हे पाणी कुठं जाणार? यांच्या आमच्या घरातनी पाणी. आणि परत की ह्या स से गटर जी लाईन आहे ती गटर लाईन पण पूर्ण क्लिअर केलेली नाही. म्हणजे पूर्ण आत-, आत्तासुद्धा गटर लाईन पूर्ण मंजुरी अस असली तर अजून त्यांनी पहिले गटर लाईन केली पाहिजे, ड्रेनेज लाईनची कामं केली पाहिजेत, मग रोडचं बघितलं पाहिजे. तर इथं काय आहे, प्रशासनचं म्हणजे महानगरपालिकेचा हा उलटा आंधळा कारभार चाललेला आहे.
आता रोड के उलटं रोड का आता केला, परवा दिवशी रोड केला तर आज लगेच की इथं पाणी नियोजनच्या योजनेचं लगेच खोदकाम चालू केलं. म्हणजे पूर्ण ते म्हणजे कसं नियोजन नसल्यामुळं आधी लाईन केली पाहिजे, पूर्ण आता पाणी आता गटर लाईन झाली पाहिजे आणि परत आता दीड फुटाने एवढा रोड वर उचलला गेलेला आहे. तर हे कसं काय करावे म्हणजे ह्याचा अर्थ असं होतं की महानगरपालिकेचं ह्यांचं अंतर्गत नियोजन नसल्यामुळं तर हा सगळा आंधळा कारभार इथं दिसून येत आहे.
गटरीचं काम जर बघितलं असेल तर आज आयुक्त मॅडम बघून गेल्यानंतर अधिकारी आलेले, मग गटर काढल्या. हे जर सहा महिने आधी काढले असेल तर गटर तुंबली नसती. डासाचं प्रमाण वगैरे जर रोडवरचं बघितलं तर भरपूर आहे इथं. मग एक स सुविधा जर चांगल्या असतील तर दररोज आयुक्त बाईंनी मला वाटतं यायला पाहिजे रोडला, मग ते कामं होतील. कारण महिन्यानं मला वाटते सहा महिन्यांना आज गटर काढलेले आमच्या दारातली. हे तुम्ही जर त्यांनी आयुक्तांनी जर रोज लक्ष घातलं तर रोज गटरीचं काम वगैरे घालून काढून आरो आरोग्य लोकांचं चांगलं राहील.
रोड केलेत, परत ते रोड जे उकरलेत ना, त्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, ते काय आंधळा कारभार महानगरपालिकेचा आहेच. आता काय बोलणार, आता चार दिवस झालं करून, आधी दहा वर्षानंतर पहिल्यांदा रोड झाला आहे. दहा वर्षानंतर करून जर परत सारखं जर खोद असेल मग रोड न केलेला बरा ना त्यापेक्षा. आधी धुरळा होता, एक सहा महिने झालं धुरळा होता, कंप्लेंट करून आयुक्त मॅडमनी सगळं केलं आहे इथं, पण इलेक्शनमध्ये पैसे वगैरे सगळं हे त्यांचं त्यांचं चालू होतं. शंभर कोटी आलेले ते मला वाटते रस्ते करायला आलेले काय खड्डे काढायला आलेले ते कळालेलं नाही अजूनपर्यंत. मग ह्याचा विषय कसा होतो की तुम्ही वरच्या लेवलचे अधिकारी जर काम करत नसतील व्यवस्थित तर तुम्ही करून घेणं हे त्यांचं काम आहे ना. प्रत्येक वेळी आयुक्तांना जर रोडवर उतरायला लागत असेल मग अधिकाऱ्यांचा उपयोग काय आहे इथं?
या रस्त्याचा स्थानिकांबरोबर दुकानदारांनी पण भरपूर त्रास होत आहे. येणारी जाणारी वाहने रस्ता बदलून गल्लीबोळातून जात आहेत. त्यामुळे लहान मुलं खेळत असतात, त्यांनाही अपघाताचे प्रमाण वाढले आहे आणि धुळीचे प्रमाण भरपूर आहे. त्यामुळं सर्दी खोकला हे प्रमाण भरपूर झाले आहे.
रोड रोड कामाबद्दल काय सांगाल? कसं आहे, दर्जेदार आहे की?
निकृष्ट दर्जाचे काम या रस्त्याचे झालेले आहे पूर्णपणे. रस्ता खोदून काम करायचे होते, पण हा रस्ता दीड फूट उचलून वर केलेला आहे. त्यामुळं रस्त्यावरचे सगळं पाणी पावसाचे किंवा गटरीचे पाणी दुकानात किंवा घर घरातही जातात आणि ड्रेनेज लाईन उलटे घरात होत आहे.
जवळजवळ नऊ महिन्यानंतर हा रस्ता झालेला आहे आणि रस्ता होऊनच्या होऊन लगेच चोवीस तासाच्या आत हा रस्ता उकरला गेलेला आहे. महानगरपालिकेचा यातील निष्काळजीपणा दिसून येतो आहे, कारण थेट पाईपलाईनचं पाणी होतं, त्याचं कनेक्शन या ठिकाणी दिलं नव्हतं, त्यामुळं ही गोष्ट परत उकरण्यात आलेली आहे. हा ॲक्च्युली मेन रोड आहे. जवळजवळ दसरा चौकपासून कळंबापर्यंत जाणाऱ्या सर्व लोकांसाठी हा मेन रोड आहे. तरी पण हा नऊ वर नऊ महिने रखडून आता करून परत उकरण्याचा प्रयत्न करतायत आणि सारखं सारखं आता समोर पण तिथं बघितलं तर उकरण्यात गेलेलं आहे, सगळीकडे उकरत आहेत. आता पलीकडं आपल्या साईडला गेलं तर डांबर टाकले तरी पण आता परत उकरण्याचा प्रयत्न करत आहेत ते. गटर तरी केलेलंच नाहीत. गटर करणार गटर करणार म्हणत म्हणत आता जवळजवळ पाच वर्ष घालवली गेलेली आहेत. गटरीचा काय पत्ता नाही आणि गटर पण करत नाहीतच ती. आणि जवळजवळ सहा महिने झाले आता गटर तुंबलेले आहे.
त्याची उंची वाढवल्यामुळे आजूबाजूला असणाऱ्या नागरिकांपुढे भविष्यकाळात अनेक प्रश्न उभे राहत आहेत. याकडे महापालिकेने लक्ष देऊन लवकरात लवकर नागरिकांच्या समस्येवर तोडगा काढण्याची गरज आहे. कॅमेरामन नाजत्तारसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.